मुख्यमंत्र्यांनी घेतलेले निर्णय घराघरात पोहोचवण्याची जबाबदारी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची. शिवाजीराव माने. औसा तालुक्यातील शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. यावेळी लातूर जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांनी मुख्यमंत्र्यांनी घेतलेले निर्णय घराघरात पोहोचवण्याची जबाबदारी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घ्यावी असं आवाहन केलं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व महायुतीच्या सरकारने जे निर्णय घेतले आहेत ते सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून घेतलेले आहेत. मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी, मुलींना KG to PG पर्यंत मोफत शिक्षण, महिलांना ST मध्ये प्रवासात सवलत, शेतकऱ्यांना 7.5 HP पर्यंतचे संपूर्ण वीज बिल माफ असे निर्णय स्तुत्य आहेत. सदरील योजना घराघरामध्ये पोहोचवलीच पाहिजे, यासाठी सर्व शेतकऱ्यांनी स्वतःला झोकून देऊन कामाला लागावे. या बैठकीसाठी विष्णू साबदे, तानाजी सुरवसे, व्यंकटेश कोंद्रे, युवराज वंजारे, बळी पवार, रोहित जाधव, मुन्ना कांबळे, बालाजी सरवदे आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.